जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25मध्ये मागच्या वर्षी जी भरती झालेली होती नांदेड जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी, जी भरती 2024ला झालेली होती आणि त्या भरतीचं नाव काय होतं तर 2022 आणि 23. या भरतीमध्ये तुमच्या कास्टचा कट ऑफ किती गेलेला होता नांदेडचा तो बघूया. त्याआधी इथे मागच्या वर्षी किती जागा होत्या, यावर्षी किती जागा आहे त्या बघूया. तर बघा, मागच्या वर्षी जी भरती आहे ते बघा 22-23 पोलीस अधीक्षक नांदेड आणि इथे एकूण जागा होते 134. यावर्षीची जी भरती आहे 2024-25ची, यावर्षी 199 जागा इथे. हा, मागच्या वर्षी 134 जागा होत्या. ही बघा, यावर्षीची जी जाहिरात आहे ती आहे 199 जागेसाठी आणि जवळपास सर्वच जागा कास्टला जागा देण्यात आलेल्या आहे. म्हणजे जवळपास 200 जागा पकडून चाललो आपण तर 100% तुमचं इथे काम होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, कारण की बघा चांगल्या प्रकारे इथे जागा आहे. आता मागच्या वर्षीचा कटऑफ बघूया तुमच्या कास्टचा किती गेलेला होता इथे. तर बघा, EWS ex serviceman 92 मार्कवर कटऑफ गेला होता. EWS महिला फक्त 73 मार्कवर पोलीस झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर EWS सर्वसाधारण 122 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. त्यानंतर OBC home guard फक्त 120 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. OBC प्रकल्प सॉरी पोलीस पाल्य 119 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. OBC ex serviceman 90 मार्कवर, OBC प्रकल्पग्रस्त 114 मार्कवर, OBC खेळाडू 112 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. OBC महिला पहा फक्त 114 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. ठीक आहे. आणि हा जो कटऑफ आहे हा मागच्या वर्षीचा कटऑफ आहे, ऑफिशियल कटऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर OBC सर्वसाधारण पहा फक्त 126 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढील जी कास्ट आहे ती आहे SBC. SBC महिला फक्त 90 मार्कवर पोलीस झालेली आहे, बघू शकता. आणि सर्वसाधारण 123 मार्कवर कटऑफ गेला, खूप कमी कटऑफ गेलेला आहे. त्यानंतर NTC सर्वसाधारणसुद्धा बघू शकता किती कमी कटऑफ गेला आहे, 125 आणि महिलांचा तर खूपच कमी गेलेला आहे 105. त्यानंतर NTB home guard 124 मार्कवर कटऑफ गेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन 98 मार्कवर कटऑफ गेला, प्रकल्पग्रस्त 115 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. खेळाडू 118 मार्कवर कटऑफ गेला, महिलांचा 118 मार्कवर कटऑफ गेला आहे आणि सर्वसाधारण 129 मार्कवर कटऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा VJA सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 125 मार्कवर. महिलांचा कट ऑफ बघू शकता फक्त 95 मार्कवर. जी हाय कट ऑफ जाणारी कास्ट आहे VJA, बघू शकता फक्त 95 मार्कवर पोलीस झालेली आहे. एक सर्व्हिसमॅनपेक्षासुद्धा कमी लागलेला आहे आणि एक सर्व्हिसमॅन 97 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे SC. SC अनाथ 101 मार्कवर कट ऑफ गेला. होमगार्ड SC 124 मार्कवर, एक सर्व्हिसमॅन 96 मार्कवर आणि त्यानंतर आहे भूकंपग्रस्त 96 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 114 मार्कवर. महिलांचा कट ऑफ गेलेला 114 मार्कवर आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे SCमध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे मागच्या वर्षी नांदेडला कट ऑफ गेलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नांदेड निवडायचं आहे तर तुम्ही विचार करू शकता. चांगल्या प्रकारे जागासुद्धा 199 जागा, मागच्या वर्षी फक्त 134 जागा होत्या आणि यावर्षी भरपूर अशा जागा आहे, त्यामुळे तुम्ही हा जिल्हा निवडू शकता. प्रत्येकच कास्टला जागा आहे. मागच्या वर्षी काहीच कास्टला जागा होत्या, यावर्षी सर्वच कास्टला जागा आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.